माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत मला बोलू द्या या अंतर्गत माझा विषय आहे बाजार. बाजार हा आठवड्यातून एकदा भरतो आणि बाजारांचे वार वेगवेगळे असतात. जसं की आपल्या इथं बुधवारी बाजार भरतो, सेलूमध्ये शनिवारी बाजार भरतो. असे वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळे वारांमध्ये त्यांचा बाजार भरतो आणि बाजारामध्ये वेगवेगळे पालेभाज्या असे पालेभाज्या, फळभाज्या आपण घेतो आणि निसर्गामध्ये असंख्य असे भाज्या आहेत आणि असंख्य असे फळं आहेत की जे आपण खातो आणि तेच मांडतात आपले शेतकरी मित्र. आणि शेतकरी मित्रांमुळेच आपण इथं आहोत आणि कारण की त्यांमुळे आपल्याला फळभाज्या भेटतात. जर आपण भाज्या खाल्ल्या तर शेतकऱ्यांचा आपण धन्य मानलं पाहिजे की ते भाज्या आणतात, त्यामुळे आपल्या शरीराला किती फायदा होतो. आपण त्यांना तितकं पण म्हणत नाही, तुमची भाजी घेतली होती ती फार छान निघाली असं पण आपण म्हणत नाही, पण आपण त्याला म्हणायला पाहिजे. आणि बाजार हा दर आठवड्यातून एकदाच भरतो आणि बाजारामध्ये आपले वेगवेगळे आईवडील जातात आणि त्यांना आपल्या आईवडिलांना कसं कळत असेल की आठवड्याभराचं सामान एका दिवशी आणायचं, भाजी किती आणायची, फळं किती आणायचे आणि वेगवेगळे राशन पण कधी आणायचे, असं त्यांना कसं कळतं असं पण मला प्रश्न पडतं. आठवड्याचं एकदाच आणायचं, वा गंमतच आहे. आणि आठवड्यातून एकदा बाजार भरतो, आपण बी त्यात जायला पाहिजे, मज्जा केली पाहिजे, शेतकऱ्यांना विचारलं पाहिजे तुम्ही तुमची शेती किती छान करता. त्यामध्ये बाजारामध्ये झाल्यानंतर त्याचं एक कारण आहे की आपल्याकडे शेती आहे, शेतामध्ये उगवल्यानंतरच आपण बाजारामध्ये जाऊ विकू. आणि असे वेगवेगळे ठिकाण आहेत जिथं बाजार भरतात आणि सगळे मला वाटतं की आणि भाजीपाल्यासोबत दुसरेच असतात, दुसरे पण असतात की कपडे असतात, मुली मुलांना सजवण्यासाठी मेकअप ते असतात, आपल्या केसात बांधण्यासाठी, घालण्यासाठी अजून वेगवेगळे इत्यादी असतात की बाजार हा मॉलसारखाच भरतो आणि बाजारात पण जायला पाहिजे, अनुभवलं पाहिजे आणि त्यातून काही शिकलं ते पण आपल्या मित्रांना सांगितलं पाहिजे. आणि आमच्याकडे पण होतं एक छोटंसं एक शेतामध्ये आम्ही पण लावलं होतं की त्यामध्ये वांगे, टमाटे असे इत्यादी पण आम्ही भाजी लावले होते. माझे वडील तर सकाळी 4 वाजता उठून आंघोळ ते करून शेतात जायचे आणि ते सगळे तोडून फळभाज्या तोडून आणायचे आणि बीडमध्ये जायचे इतक्या लवकर, म्हणजे जिथं झोप पण उघडत नाही ते पण मी माझ्या वडिलांकडून शिकले. आपण सगळ्यांना प्रश्न विचारले पाहिजे की बाजार हा आपला एक जीवनातला एक सोबतीच आहे. त्याचमुळे आपण इथं आपल्या जीवनात जगायचं तेच एक अजून एक कारण आहे की बाजार आणि बाजारामध्ये आपल्या वेगवेगळ्या स्त्रिया, पुरुष पण विकतात. असं नाही की पुरुषच विकतात, स्त्रिया पण तिथं विकतात. त्यांना भाजी घ्या भाजी असं म्हणायला त्यांना मजा येत असेल ना, असं पण मला वाटतं. आणि बाजारात पण जायला पाहिजे आणि अनुभव पण घेतले पाहिजे. धन्यवाद.